श्री स्वामी समर्थ. नमस्कार लाडक्या बहिणींनो, माता भगिनींनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, आज एकोणतीस सप्टेंबर सर्वांच्या खात्यावर पैसे जमा होणार. नेमकी काय वृत्त आहे आपण जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील सरकारी नोकरी, शैक्षणिक अपडेट या सर्वांचा तपशील मिळेल. अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation dot in, Nana foundation dot in या वेबसाईटला सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व फॉर्म भरता येतील. लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम अकाउंटला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात संपूर्ण माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, माता भगिनींनो, आज एकोणतीस सप्टेंबर राज्यातील सर्व महिलांसाठी एक मोठी आनंदाची बातमी. महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली. थोड्याच दिवसात ही योजना खूप लोकप्रिय झाली. यामध्ये महिलांना प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये मिळतात. आता तिसरा हप्ता काही महिलांच्या खात्यावर आलाय आणि काही महिलांच्या खात्यावर आला नाहीये. काही महिलांच्या खात्यावर साडेचार हजार रुपये जमा झालेत, काही महिलांच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा झालेत. परंतु अद्याप देखील काही महिलांचे मेसेज येत आहेत की आम्हाला याचा लाभ मिळाला नाहीये. त्यामुळे आता हे पैसे कधी मिळणार आहेत याबाबत एक सर्वात मोठी अपडेट आपल्या समोर येत आहे. आणि थेट पैसे आज कधी जमा होणार आहेत, कोणत्या महिलांच्या खात्यावर, याची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. तर भरपूर माता भगिनींनी लाईक केलेले, धन्यवाद. आत्ताच नुकत्याच झालेल्या सकाळ सकाळी राज्य मंत्रिमंडळाची एक वर्षा बंगल्यावर महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीत राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे, त्याचप्रमाणे राज्यातील इतर सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये आज जो लाडक्या बहिणींचा कार्यक्रम होणार आहे तो मोठा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील विधानसभा लागू होतील आणि आचारसंहिता लागेल, त्यामुळे हा कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा आहे. रायगड जिल्ह्यात हा कार्यक्रम होणार आहे, त्या संदर्भातच एक महत्त्वाची बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये ठराव करण्यात आलेला आहे की लाडक्या बहिणींना पैसे हे दिले पाहिजेत आणि लाडक्या बहिणींना आज नऊ वाजल्यापासूनच पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. मग कुठल्या महिलांना किती पैसे मिळणार आहेत याची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. लाभार्थी महिला सप्टेंबर महिन्याच्या पंचवीस तारखेपर्यंत अर्ज करणाऱ्या पात्र महिलांना याचा लाभ मिळणार आहे. म्हणजे ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज केलेले आहेत अशा महिलांना देखील साडेचार हजार रुपये मिळालेले आहेत. एकत्रित त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यांचे पैसे मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे आणखीन एक मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. लाडक्या बहीण योजनेचा जी फॉर्म भरायची मुदत आहे तीस सप्टेंबर, ती देखील वाढण्याची दाट शक्यता आहे. आणि काही महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये देखील जमा झालेले आहेत. आता या कोण महिला आहेत, तर या महिला अशा आहेत की ज्यांचे फॉर्म हे ऑगस्टमध्ये अप्रूव्ह झाले होते, अशा महिलांच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. आता यांना सप्टेंबर महिन्याचे दीड हजार रुपये हे आज मिळणार आहेत. तर आज सर्व लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. सर्वांच्या खात्यावर नऊ वाजल्यापासून पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्याचप्रमाणे हे पैसे कोणाला येतील आणि किती वाजेपर्यंत जमा होतील, आपण कशी वाट बघायची याची देखील आपण पूर्ण माहिती घेणार आहोत. रायगड शहरात हा मोठा कार्यक्रम होणार आहे. यामध्ये लाखो माता भगिनींनी महिला येणार आहेत. त्याचप्रमाणे राज्याचे जिल्हाधिकारी हे सर्व त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि आज देखील एक लाडक्या बहिणी संदर्भात मोठी घोषणा होण्याची दाट शक्यता आहे. आणखीन एक प्रश्न आहे, भरपूर तुमच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. तर याचे काही महत्त्वाचे कारण आहेत ते देखील आपण बघणार आहोत. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर माता भगिनींनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. लाडकी बहीण योजनेअंतर्गत जर तुमचे बँक खाते आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत. तुमचे लिंक असणं गरजेचं आहे. आणि तुम्ही तुमचं पेमेंट स्टेटस तुमचं जर ऑनलाईन असेल तर तुम्ही ऑनलाईन देखील बघू शकता. बँकेत जायची गरज नाही, बँकेत भरपूर रांगा असतात. बँकेत देखील तुम्ही जाऊन बघू शकता, परंतु तुम्ही जर कुठलं ॲप वापरत असाल बँकेचं तर त्याच्यामध्ये देखील तुम्हाला हिस्ट्री, ट्रान्झॅक्शन हिस्ट्री भेटत असते आणि त्यात देखील तुम्हाला अंदाज येणार आहे की दीड हजार रुपये जमा झालेत की नाही झालेत. तर आता बऱ्याच महिलांचे काही प्रश्न आहेत की दीड हजार रुपये कुणाला मिळणार, साडेचार हजार रुपये कुणाला मिळणार आणि तीन हजार रुपये कुणाला मिळणार. हा सर्वप्रथम तुमचा गैरसमज मी दूर करतो. तर बघा, साडेचार हजार रुपये या महिलांना मिळणार आहेत की ज्यांचे सप्टेंबरमध्ये पंचवीस तारखेपर्यंत ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेले आहेत त्यांना एकत्रित साडेचार हजार रुपये तीन महिन्याचे दिले जातात. दीड हजार रुपये त्याच महिलांना मिळणार आहेत की ज्या महिलांनी पंचवीस सप्टेंबर नंतर फॉर्म भरलेले आहेत. त्याचप्रमाणे ज्या महिलांना पहिले दोन लाभ मिळालेले आहेत अशा महिलांना दीड हजार रुपये मिळणार आहेत. तीन हजार रुपये अशा महिलांना मिळालेले आहेत ज्यांचा जुलैमध्ये फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, त्यांना या महिन्याचे पैसे हे आता जमा होणार आहेत. तर अशा सर्व काही अपडेट्स आहेत. त्याचप्रमाणे आतापर्यंत लाडक्या बहिणींचं काय अपडेट आहे तर बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत दुसऱ्या टप्प्यामध्ये जवळपास दोन लाख एकतीस हजार दोनशे चौऱ्याण्णव नवीन महिलांनी अर्ज केलेले आहेत. महिलांचे बँक खाते आधार नंबर लिंक नसल्याने हजारो महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत. यापूर्वी जुलै महिन्यात अर्ज केलेल्या महिलांना तीन हजार रुपये मिळालेले आहेत. त्यानंतर आता सप्टेंबर महिन्यात अर्ज केलेल्या महिलांना साडेचार हजार रुपये मिळालेले आहेत, याची माहिती आपल्याकडे आलेली आहे. आधार कार्ड लिंक नसेल तर पैसे जमा होणार नाहीयेत, त्यामुळे तुमचे सर्वप्रथम आधार कार्ड लिंक करून घ्या. हीच सर्वात मोठी अपडेट आहे. तुम्ही काही जे ॲप वापरत असाल कुठले, त्या ॲपद्वारे देखील तुम्ही चेक करू शकता. आणखीन काही महत्त्वाचे अपडेट बघा. महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे याच्यामध्ये आता नवीन अर्ज देखील येण्याची दाट शक्यता आहे. आणि तुम्हाला राज्य सरकारने एकच गोष्ट सांगितलेली आहे की तुमचा आधार लिंक करा, बँक सीडिंग स्टेटस ओके करा, डीबीटी इनेबल करा आणि हे सर्व ओके असेल, तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तर आज शंभर टक्के तुम्हाला पैसे येणार आहेत. आई तुळजाभवानी, स्वामी चरणी, ईश्वर नारायण शंकर चरणी, गणपती चरणी माझी हीच प्रार्थना आहे. व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्या प्रत्येक माता भगिनींच्या खात्यावर आजच्या आज पैसे जमा होत आणि नक्कीच लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब तुम्ही करा. च्या बाबतीत सर्वात महत्त्वाचे आणि मोठे अपडेट म्हणजे लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा होण्यास नऊ वाजल्यापासून सुरुवात होणार आहेत आणि हे पाच वाजेपर्यंत पैसे जमा होण्यास सुरुवात राहणार आहे. त्यामुळे आज तुम्ही मोबाईल घेऊन बसा, तुमच्या खात्यावर पैसे शंभर टक्के येणार आहेत, कारण आज सर्वात मोठा कार्यक्रम होणार आहे लाडक्या बहिणींचा रायगड जिल्ह्यामध्ये. त्याआधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पैसे जमा करण्यास सुरुवात करतील. तर ठीक नऊ वाजल्यापासून तुम्ही बघू शकता तुमच्या खात्यावर पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. जर कोणाला पैसे आले नाही तरी पॅनिक होऊ नका, कारण पुढील आणखीन एक दोन दिवस पैसे वाटप चालू राहणार आहेत. त्याचप्रमाणे फॉर्म भरण्याची मुदत देखील वाढणार आहे. तर अशा प्रकारचे अपडेट आहे आणि तुम्हाला जास्तीत जास्त अपडेट पाहिजे असतील सरकारी नोकरी योजनेसाठी तर तुम्ही नाना फाउंडेशन गुगलवर सर्च करा. नाना फाउंडेशन डॉट इन या वेबसाईटला तुम्ही गुगलवर सर्च करून तुम्ही पूर्ण माहिती घेऊ शकता. सरकारी नोकरी असेल, विद्यार्थी शिष्यवृत्ती असेल, दहावी बारावीच्या नोट्स असतील, या सर्वांची माहिती मिळेल. आणि पी डी एफ किंवा शासनाचे जी आर हवे असतील तर आपल्या टेलिग्राम अकाउंटला नक्की जॉईन करा. काही अडचण असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता किंवा व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शनमध्ये दिलेले आहे. तर जाता जाता एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला जास्तीत जास्त नक्की शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर माता भगिनींना याचा फायदा मिळेल. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.